आणि तुमची पसंती कोणाला असेल?
शरद पवार करतील त्या माणसाला.
पवार साहेब देतील तो उमेदवार. अजून उमेदवार दिला नाही.
नाही दिला तरी तो देतील ते.
देतील तो.
हा.
मग पसंती कोणाला असेल तुमची?
भरणे मामा.
काय वाटतं, यावेळी आमदार कोण होईल इंदापूरचा?
हर्षवर्धन पाटील.
वाटतं कोण येईल?
हर्षवर्धन पाटील, तुतारीपासून असले तर.
इंदापूरचा रविवारचा बाजार आणि या बाजारामध्ये आपण एकंदरीत फिरतोय आणि या बाजारामध्ये काही व्यापारी देखील या ठिकाणी बसलेले आहेत. आपण व्यापाऱ्यांची या ठिकाणी मुलाखत घेऊ. दादा, विधानसभा जवळ येते, त्या अनुषंगाने तुम्हाला काही दोन प्रश्न विचारतो. काय वाटतं, यावेळी कोण येईल?
हर्षवर्धन पाटील निवडून येईल की.
म्हणजे एकंदरीत म्हणणं आहे त्यांचं की हर्षवर्धनजी पाटील साहेब आहेत, पण पाटील साहेबांना तर तिकीट भेटणार नाही अशी चर्चा आहे.
तुतारीकडं म्हणते ती की मिळेल.
म्हणजे भाऊ तुतारीकडे जातील?
काय माहिती बाबा, तसं आता सगळं चर्चा तर चालली.
दादांचं म्हणणं या ठिकाणी चर्चा अशी चालली की भाऊ या ठिकाणी तुतारीत जात आहेत आणि तुतारीमधून भाऊंना या ठिकाणी उमेदवारी भेटेल आणि भाऊ या ठिकाणी निश्चितपणे निवडून येतील. दादा, काय वाटतं, बदल होईल?
नक्कीच बदल होईल. या तालुक्यामध्ये अगोदर जे मंत्री म्हणून राहिलेले आणि आता सुद्धा निवडून येण्याच्या ह्याच्यामध्ये असणारे माननीय श्री हर्षवर्धन पाटील साहेब हे नक्कीच चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील.
एकंदरीत दादांची पसंती या ठिकाणी हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना आहे. दादा धन्यवाद. या ठिकाणी लोक विधानसभा या ठिकाणी जवळ येते आणि त्या अनुषंगानं लोकांच्या मनामधील खूप काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांना या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम आम्ही आमच्या ER न्यूज मधून या ठिकाणी करतोय. या ठिकाणी काही आजी आहेत. आजी, गाव कोणतं? गाव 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 इंदापुरातलं नाही होय तुम्ही? बरं, का आजी आता या ठिकाणी प्रतिक्रिया द्यायला थोडं काय होतं की काही लोक या ठिकाणी घाबरतायत, कारण प्रतिक्रिया देणं. या ठिकाणी टमाटर घेऊन या ठिकाणी एक आजी बसलेले आहेत. टोमॅटो कसा किलो आजी?
30 रुपये.
30 रुपये किलो टोमॅटो. बर बर. या ठिकाणी रेट आहे का तुमच्या टोमॅटोला? खर्च किती झाला?
1 लाख.
लाख रुपये झाला, पावसानं गेलं.
बर, आता कमी रेट मध्ये विकताय तुम्ही?
आता 30-20 विकतोय, काय करायचं?
जसं येईल तसं विकताय. बाबा, विधानसभा जवळ येते आणि या विधानसभेच्या अनुषंगानं या ठिकाणी इंदापूरमध्ये चर्चा एकच चालू आहे की मतदान कोण निवडून येईल. मग तुमची पसंती कोणाला असेल?
आता कसं आहे, अजून उमेदवारच उभा नाही म्हणल्यावर नाव कोणाचं?
पसंती पसंती दत्तात्रय मामा भरणे असतील, हर्षवर्धनजी पाटील साहेब असतील.
कामं केल्यात आणि त्याला साथ देणार आहे गाव.
बर बर बर. त्यांचं म्हणणं आहे की दत्तात्रय मामा भरणे यांनी या 10 वर्षामध्ये या ठिकाणी विकास केला आणि त्यांनाच त्यांची पसंती असेल. बाबा, अगरबत्ती घेताय? बाबा, अगरबत्ती घेताय का?
हो हो.
गाव कोणतं?
गाव कारखाना.
कुठला?
कारखाना बिजवडी.
बिजवडी, बिजवडी. बर, बाबा या ठिकाणी बिजवडी गावचे आहेत. काय वाटतं बाबा, यावेळी कोण येईल?
हा?
कोण येईल या ठिकाणी विधानसभेला आमदार म्हणून कोण येईल आता?
याला आमदार कोण येईल बरं? भरणे.
दत्तात्रय मामा.
हा.
विकास झालाय तुमच्याकडे? झाला का विकास?
हा, मग.
म्हणजे बाबांचं म्हणणं आहे या ठिकाणी भरणे मामाच पुन्हा एकदा आमदार व्हायला पाहिजे. या ठिकाणी युवा पिढी देखील बाजारामध्ये आहे आणि युवा पिढीला देखील या ठिकाणी बोलण्याची संधी आम्ही या ठिकाणी देत असतोय. या ठिकाणी शिरसवडी गावचे बाबा आपल्या सोबत आहेत. बाबांना या ठिकाणी आपण काही दोन प्रश्न विचारू. बाबा, काय वाटतं?
बरे वाटतंय की.
बर, विकास झाला तुमच्याकडे?
हो.
मग तुमची पसंती यावेळी कोणाला आहे?
कोणाला सांगू आता?
नाही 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 नाही, तुमची पसंती कोणाला आहे? म्हणजे दत्तात्रय मामा भरणे, हर्षवर्धनजी पाटील साहेब का तिसरा चेहरा, कोणाला असेल पसंती?
कोणाला ते द्यायचं आल्यावर त्याला काय तेव्हा.
विकास ज्यांनी केला त्यांना द्यावं लागेल का आता 10-25 वर्षापूर्वी जे होते त्यांना द्यावं लागेल?
नाही नाही, आता तर विकास करणारा देणार.
विकास करणारा, ज्यांनी विकास केला त्यांचं यांचं मतदान त्यांनाच असेल. नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं बाबा?
वडापुरी.
वडापुरी गावचे बाबा या ठिकाणी आहेत. बाबा, आता विधानसभा जवळ आली आहे, त्या अनुषंगाने तुमची पसंती कोणाला असेल?
शरद पवार करतील त्या माणसाला.
पवार साहेब देतील तो उमेदवार.
पवार साहेब नाही दिला तरी तो देतील ते.
अजून उमेदवार दिला नाही. देतील तो.
हा.
म्हणजे आता तर अशी चर्चा चालू आहे की हर्षवर्धनजी पाटील साहेब तुतारीमध्ये जाणार.
कुणी असो, त्यांच्याकडे बाकी नाही, साहेब देतील ते उमेदवार.
साहेब देतील तोच आमचा उमेदवार असेल आणि आमची पसंती देखील त्यालाच असेल. या ठिकाणी आपल्यासोबत काही तरुण पिढी देखील आहे. दादा, दादा आपल्यासोबत. दादा, गाव कोणतं?
आपलं इथलं नाही, बाहेर.
गाव कोणतं?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी गावचे दादा या ठिकाणी बाजारासाठी आलेले आहेत. इंदापूरचा बाजार म्हटलं की आजूबाजूचे सर्व शेतकरी वर्ग, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी येतात. आपल्यासोबत दादा आहेत. दादा, गाव कोणतं?
इंदापूर, सातपुते वस्ती.
सातपुते वस्ती म्हणजे वरती तुम्ही जर बायपासला गेला तर बायपासच्या शेजारी सातपुते वस्ती आहे. दादा, पसंती कोणाला आहे?
भरणे मामा.
दत्तात्रय मामा भरणे. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की भरणे मामाने विकास केलाय?
100% केला. हे काय ज्योतिषाची सुद्धा सांगायची गरज नाही.
गरज नाही. आणि काही लोक म्हणतात की विकास झाला नाही, कुठे विकास झाला नाही, कुठं हे पैसे ते पैसे, असं लोकांचं म्हणणं आहे.
कोण म्हणतं झालं नाही? विरोधकांना काय बोलाय मुद्दा आहेत का? 5,000 कोटी रुपयाचे 5 वर्षात कामं झाले ते.
दादांचं म्हणणं आहे की भरणे मामांच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये विकास झाला आणि त्यांची पसंती या ठिकाणी दत्तात्रय मामा भरणे यांनाच आहे. आपल्यासोबत काही केळीचे व्यापारी देखील आहेत. आपण त्यांना विचारू की त्यांचं म्हणणं काय आहे. दादा, केळी कशी आहे?
40 आहे, 50 आहे, बोला की.
40-50. काय वाटतं आता आमदार व्हावं कोण वाटतं?
भरणे मामा.
दत्तात्रय मामा भरणे पसंती असेल?
हा.
आणि समजा तिकीट उद्या नाही भेटलं तर? तिकीट नाही भेटलं?
मामाने अपक्ष उभा राहू.
मामा अपक्ष उभं राहणार आणि तुम्ही त्यांना मतदान देणार?
हा, देणार.
100%. म्हणजे दादांचं म्हणणं असं आहे की भरणे मामा जिथं उभं राहतील तिथं त्यांचं दादांचं मतदान असेल. आपल्यासोबत काही या ठिकाणचे व्यापारी देखील आहेत. दादांपाशी आपण येऊ. दादा नमस्कार.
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 कसा चाललाय बाजार?
बरं आहे की.
जोरात?
जोरात.
कसं आहे, तुमचा धंदा होतोय?
होतोय.
बरं बरं, काय वाटतं तुम्हाला, आमदार नवीन कोण होणार आता?
आमदार कसं तसं काय सांगू शकत नाही.
पसंती कोणाला असेल? दत्तात्रय मामा भरणे, हर्षवर्धनजी पाटील साहेब, कोण असेल?
एवढं काय नाही, अकलूजच आहे आम्ही.
अकलूज गाव आहे. बरोबर, तुमच्या इकडली पसंती काय आहे?
आमच्या इकडले
जुना आमदार तुमच्या इकडला का नवीन चेहरा आहे आता?
नवीन नवीन.
नवीन चेहऱ्याला तुम्ही पसंती आहे, म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील जो आमदार देतील तो आमदार तुमचा?
हो.
ठीक आहे. आपल्यासोबत या ठिकाणी अकलूजचे दादा देखील होते. आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा, गाव कोणतं?
माझं गलंडवाडी.
हा? गलंडवाडी नंबर 1. गलंडवाडी नंबर 1 ची बाबा आपल्यासोबत आहेत. दादांना आपण एक प्रश्न विचारू. दादा, यावेळी विधानसभा जवळ आली आहे आणि या विधानसभेच्या अनुषंगानं तुमचं मतदान नेमकं पसंती कोणाला असेल? पसंती दत्तात्रय मामा भरणे की हर्षवर्धनजी पाटील साहेब?
8 ते 15 दिवसांनी सांगू शकतो, तोपर्यंत सांगू शकणार नाही.
बर बर, बर ठीक आहे, तुम्ही आता नका सांगू. बरं, एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, इंदापूरमध्ये या 10-15 वर्षामध्ये विकास झालाय?
विकास झालेलाच आहे ना.
विकास झालेला आहे.
विकास झालेला आहे.
बरोबर. दादांचं म्हणणं असं आहे की या 10-15 वर्षामध्ये आपल्या इंदापूरमध्ये विकास आहे आणि या विकासाच्या अनुषंगानं त्यांची पसंती एकंदरीत दत्तात्रय मामा भरणे यांच्याकडे आपल्याला दिसते. आपल्यासोबत या ठिकाणी आजी आहेत. आजी, गाव कोणतं?
माळवाडी.
माळवाडी. एक नंबर की दोन नंबर?
एक नंबर.
एक नंबर माळवाडीच्या या ठिकाणी आजी आहेत. आजी, वरती बघा, या विधानसभा जवळ आली आणि या विधानसभेच्या अनुषंगानं तुमची पसंती नेमकी कोणाला असेल हो?
तसं काय सांगता येते?
आता तुम्हाला आमदार कोण कोण आहेत माहिती आहेत का इंदापूरमध्ये?
माहिती की माहिती.
दत्तात्रय मामा भरणे की हर्षवर्धन पाटील साहेब, कुणाला मतदान कराल? तुम्ही करता का नाही मतदान? मतदान करता की नाही?
तसं काय आता सांगू शकत नाही.
पसंती पसंती सांगा, पसंती सांगा.
भरणे.
दत्तात्रय मामा भरणे यांना त्यांची पसंती आहे. थोडा वेळ लावून सांगितलं, पण त्यांनी पसंती आपली 100% या ठिकाणी सांगितली. आपल्यासोबत या आजी देखील इकडे इकडे बाजूला आहे. या आजी आपल्यासोबत आहेत. आजी, गाव कोणतं?
कारखाना.
कारखाना म्हणजे बिजवडी. बर बर, विधानसभा जवळ येते, काय वाटतं, तिकीट कोणाला जाईल?
काय आता जसा कल, जसा ह्याचा कल आहे तसा जाणार.
बर, तुमची पसंती नेमकी कोणाला असेल, हर्षवर्धनजी पाटील साहेब की दत्तात्रय मामा भरणे?
तसं नाही आम्ही बी सांगू शकत, कसं आहे आमची काम.
बर, तुम्हाला वाटतं 10-15 वर्षामध्ये विकास झालाय?
झालाय की.
विकास झाला, तुमच्याकडे रस्ते झाले?
झाले झाले.
तुमची एकंदरीत पसंती कोणाला असेल?
अहो, तसं नाही सांगता येत काका.
आजींचं असं म्हणणं आहे, एकंदरीत आताच पसंती आम्ही सांगू शकत नाही, कारण विधानसभा अजून 2 महिन्यावरती आहे. आपल्यासोबत दादा आहेत. दादा या या, गाव कोणतं?
तरंगवाडी.
तरंगवाडी. बाजार झाला?
झाला की.
कसा आहे, स्वस्त आहे की महाग आहे?
हाय जरा महाग, आता काय.
घ्यावं लागतोय ना?
घ्यावं लागतं, पर्याय नाही घेतलं.
बरोबर. काय वाटतं तुम्हाला, यावेळी चेहरा बदलेल का हायोच राहील?
कशाचं?
विधानसभेचा.
काय तसं मोर सांगता येत नाही.
सांगता येत नाही. बरं, मी काय म्हणतो, एकंदरीत दत्तात्रय मामा भरणे उभे राहिले, हर्षवर्धन पाटील साहेब उभे राहिले, एकंदरीत पसंती कोणाला असेल तुमची?
काय ते हातात आहे आता, कोणाला कोल द्यायचं? आता दोघांची टक्कर जोरातच होणार आहे या.
टक्कर जोर आणि त्या दोघांमध्ये तिसरा जर आला तर?
नाही, तो दोनच फॉर्म मध्ये चालणार आहे.
तुम्हाला वाटतं काय फरक पडेल?
तिसरा होय.
हा?
तिसरा नाही चालणार, पण दोघांची फाईट जोरात होणार आहे.
दादांचं म्हणणं असं आहे की दोघांचीच लढत या ठिकाणी होईल, तिसरा जरी उमेदवार उभा असेल तर त्याचा काय फरक एवढा विधानसभेवरती पडणार नाही. या ठिकाणी दादा आहे. दादा, गाव कोणतं?
कालठण नंबर 2.
कालठण नंबर 2 चे दादा आहेत. दादा, काय वाटतं तुम्हाला, यावेळी चेहरा बदलेल काय आपला?
नाही, दोघातच फाईट होणार.
दोघातच फायदा. कोण वाटतं येईल तुम्हाला? तुम्हाला तुमचं म्हणणं सांगा, कोण वाटतं तुम्हाला येईल?
तू तर कोण जर राहिला हर्षवर्धन तर येणार.
तुतारीकडून जर हर्षवर्धन जर पाटील साहेब थांबले तर त्यांचं म्हणणं आहे की हर्षवर्धन पाटील साहेब या ठिकाणी तुतारीतून निवडून येतील तिकीट भेटलं तर. या ठिकाणी तरुण देखील आपल्यासोबत आहेत. बाजारामध्ये काही आपले व्यावसायिक तरुण देखील आहेत. तरुणांनी आज व्यवसायामध्ये आलं पाहिजे अशा उद्देशानं तरुण या ठिकाणी बसले आहेत. दादा, काय वाटतं, चेहरा बदलेल आपला?
काय?
आमदार नवीन कोण होईल?
भरणे मामा होतील.
भरणे मामा होते. गाव कोणतं आहे?
भीमानगर.
भीमानगर आहे. मग ते एकंदरीत त्यांना इंदापूरचा इतिहास माहित नसावा, त्यांचं भीमानगर गाव असल्याच्या ह्याने. आपल्यासोबत आजी आहेत. आजीने या ठिकाणी मुळा आणलेला आहे, भोपळा आणलेला आहे, भाजी आणलेली आहे. आजी, गाव कोणतं?
इंदापूर माळवाडी.
माळवाडी गावची आजी आपल्या या ठिकाणी आहेत. आजी, काय वाटतं, यावेळी आमदार बदलेल काय आपला?
आता त्यातलं बाळा मला काय रे माहिती.
तुम्ही मतदान करता की नाही?
हा, करतो की.
मग काय वाटतं की आमदार बदल दत्तात्रय मामा भरणे की हर्षवर्धन पाटील, पसंती कोणाला असेल?
हर्षवर्धन पाटील.
पाटील साहेबांना एकंदरीत त्यांची पसंती आहे. त्यांचं म्हणणं आहे पाटील साहेब या ठिकाणी पुन्हा एकदा निवडून येतील. या ठिकाणी आपल्यासोबत तरुण व्यावसायिक देखील आहेत जे या ठिकाणी लसूण आणि आलं घेऊन बसले. दादा, भाव आहे का तुमच्या मालाला?
हाय हाय.
भाव आहे. गाव कोणतं?
वडापुरी.
वडापुरी गावचे दादा आपल्यासोबत आहेत. दादा, काय वाटतं आता तुम्हाला, आपला इंदापूरचा आमदार बदलेल काय?
नाही बघा, भरणे मामा.
आयुच राहणार. म्हणजे 10 वर्षात काही विकास झालाय?
मामांनी चांगला विकास केला इंदापूर तालुक्यात. चांगला निधी आणलाय.
एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे की दत्तात्रय मामा भरणे यांच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये चांगला विकास झालेला आहे, चांगला निधी या ठिकाणी आलेला आहे. आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा, गाव कोणतं?
गलांडवाडी.
गलंडवाडी. एक की दोन?
एक.
एक नंबर गलंडवाडी. बाजार झाला?
हा, झाला.
पिशवी भरली का?
भरली.
कसा आहे, स्वस्त आहे की महाग आहे?
महाग आहे, महाग.
लय महाग आहे का? बर बर. एकंदरीत दादांचं या ठिकाणी आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय वाटतं तुम्हाला, इंदापूरचा आमदार बदलेल का हाईच राहील?
तसं काहीच सांगता येणार.
पसंती कोणाला असेल तुमची?
दत्ता मामा भरणे.
दत्ता मामा भरणे. विकास झालाय?
हो.
बर बर. यांचं म्हणणं आहे की दत्तात्रय मामा भरणे यांना त्यांची पसंती असेल. आपल्यासोबत दादा आहेत. खरं तर हे उद्योजक आहेत इंदापूरचे. यांना आपण विचारू, तुमची पसंती कोणाला असेल?
नाही सांगू शकत असं डायरेक्ट.
नाही, पसंती आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही मतदान कोणाला करा, आम्हाला फक्त पसंती सांगा.
नाही, ठीक आहे,
असं उघड मतदान सांगायचं नसतं ना.
एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे की लोकशाहीमध्ये उघड मतदान नाहीये. ठीक आहे. आपण या ठिकाणी काकू आहेत. काकू, गाव गाव कोणतं? गाव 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 सांगा फक्त. निमगावचे हे काकू आहेत. खर तर काकूंच्या गावामध्ये विकास झाला की नाही हा आपला प्रश्न होता, पण काकू या ठिकाणी बोलण्यासाठी तयार नाहीत. या ठिकाणी आजी, गाव कोणतं?
निमगाव.
निमगाव घेतकी. काय वाटतं आजी, इंदापूरचा आमदार बदलल काय?
तसं काय सांगता येत नाही.
बर, विकास झाला का आता 10 वर्षामध्ये?
झालाय की.
विकास झाला, मग पसंती कोणाला असेल तुमची?
भरणे मामा.
दत्तात्रय मामा भरणे फिक्स?
फिक्स.
आजींचं एकंदरीत म्हणणं असं आहे की दत्तात्रय मामा भरणे यांच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये विकास झाला आणि या विकासाच्या अनुषंगानं पुन्हा एकदा दत्तात्रय मामा भरणे हेच आमदार होतील. या ठिकाणी इंदापूरमध्ये लिंबू विक्रेते या ठिकाणी बसलेले आहेत. आपण दादा, दादा, गाव कोणतं? सुरवड गाव आहे त्यांचं. काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी आमदार आपला नवीन कोण होईल?
भरणे मामा होते की.
दत्तात्रय मामा भरणे होतील. विकास झाला तुमच्याकडं?
हो, झाला की.
10 वर्षामध्ये विकास घडला?
घडला, घडला.
एकंदरीत दादांचं म्हणणं असं आहे की 10 वर्षामध्ये आमच्या गावामध्ये विकास आहे आणि आमची पसंती दत्तात्रय मामा भरणे यांनाच असेल. आपण या ठिकाणी आजींपाशी, आजी या ठिकाणी कोथिंबीर घेऊन बसले ते भाजीपाला आजींकडे. आजी 1,500, आजी 1,500 जमा झाले का?
हो, 3000 झाले 2 महिन्याचे माझे.
3000 आजींचे लाडकी बहीण योजने जमा झाले.
17 तारखेला माझं 64 वर्ष नुकतंच पूर्ण झाले, तरी झाले माझे 3000 रुपये 2 महिन्याचे.
मग आनंदी का?
हो, आनंदी.
काय वाटतं तुम्हाला, इंदापूरमध्ये आमदार कोण होईल आता?
आमदार आता
आमदार आमदार दत्तात्रय मामा भरणे की हर्षवर्धन पाटील?
भरणे मामा होणार.
आजींचं म्हणणं आहे की इंदापूरमध्ये आमदार पुन्हा एकदा दत्तात्रय मामा भरणे हेच होतील. आता आपल्यासोबत या ठिकाणी मिरची म्हणजे मसाला विक्रेते देखील आपल्यासोबत आहे. दादा, गाव कोणतं?
इंदापूर.
काय वाटतं, यावेळी जरा बदल घडेल का आपल्याकडे?
100% घडेल.
काय वाटतं, कोण येईल?
हर्षवर्धन पाटील, तुतारीपासून असले तर.
दादांचं असं म्हणणं आहे की जर हर्षवर्धन जर पाटील साहेब जर तुतारीमधून जर असतील तर 100% हर्षवर्धनजी पाटील साहेब येतील असं दादांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत इंदापूरमधील सर्वच आज खेडेपाडचे गावचे या ठिकाणचे ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत तरुण पिढीतले या ठिकाणी बाजारामध्ये बसलेले मसाला विक्रेते आहेत. दादांना आपण काही प्रश्न विचारू. दादा, गाव कोणतं?
इथलं इंदापूरच.
इंदापूर. काय वाटतं, यावेळी आमदार कोण होईल इंदापूरचा?
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटील. पण तिकीट नाही भेटणार म्हणतात.
तुतारीमधनं.
तुतारीमधून. तुतारीमधून भेटलं तर मतदान कराल?
100%.
दादांचं म्हणणं आहे की यावेळी हर्षवर्धनजी पाटील साहेब हे यावेळी इंदापूरमध्ये आमदार होतील आणि तुतारीमधून तिकीट भेटेल असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी बाबा आहेत, बाबांना विचारू. बाबा, गाव कोणतं? निमगाव केतकी या ठिकाणचे बाबा आहेत. बाबा, काय वाटतं, विकास घडला तुमच्याकडे 10 वर्षात?
काहीच नाही.
विकास नाही झाला. मग यावेळी पसंती कुणाला असेल तुमची?
हर्षवर्धन पाटील.
म्हणजे अजून उमेदवारी नाही अजून त्यांची.
नाही मिळते ना.
देतील का? आणि अपक्ष उभे राहिले तर?
देते त्यांचं पण असेल त्यांचं.
बाबांची प्रतिक्रिया अशी आहे की हर्षवर्धन पाटील साहेब उभे राहिले तर ते 100% येतील. एकंदरीत AR न्यूजच्या माध्यमातून आम्ही गोष्ट विधानसभेची या कार्यक्रमामधून आजचा हा रविवारचा बाजार या ठिकाणी आम्ही घेतला.